यंत्रमागधारकांना मिळणार वीज बिलात अनुदान, यंत्रमागधारकांना दिलासा. KSSIDC जवळी पार्कच्या वतीने उद्यमद्वार केगरिका संघ राज्य शासनाचे विशेष अभिनंदन. अडचणीत असलेल्या वस्त्रोद्योग व्यवसायाला ऊर्जितावस्था देण्यासाठी राज्य शासनाकडून यंत्रमागधारकांना वीज बिलात सवलत व अनुदान जाहीर झालं असून लवकरच ही योजना कार्यान्वित होणार असल्याची माहिती KSSIDC जवळी पार्क उद्यमद्वार केगरिका संघाचे संचालक रमेश गवारे यांनी दिली. आज बोरगाव येथील वस्त्रोद्योग पार्क येथे आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना ते म्हणाले, बोरगाव वस्त्रोद्योग पार्क येथे सुमारे 100हून अधिक यंत्रमाग युनिट आहे, पण वाढीव वीज बिलामुळे हे सर्वच घटक गेल्या 2 वर्षापासून बंद पडले. वीज बिलात सवलती मिळावी व अनुदान मिळावं अशी गेल्या अनेक वर्षापासून आपण मागणी केली होती. या मागणीची दखल घेत 5 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत SCPTSP या योजनेच्या अनुदानातून तसेच यंत्रमाग सहाय्यधन या योजनेतून 20 HP ते 200 HP पर्यंतच्या यंत्रमाग धारकांना 50% वीज सहाय्य व अनुदान जाहीर केलं आहे. 5 ऑक्टोबर 2024 रोजी शासनाकडून अधिकृत आदेश आले असून यासाठी राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, मंत्री MB Patil, वस्त्रोद्योग मंत्री शिवानंद पाटील, समाज कल्याण मंत्री महादेवप्पा, जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, अधिकारी श्रीनिवास ई व्यंकटय्या यांचे विशेष सहकार्य लाभलं. SC व ST लाभार्थी असलेल्या कारखानदारांनाच वीज बिलात सवलती मिळणार असल्याचं सांगितलं. उद्योजक सूरज पवार म्हणाले, घटक स्थापनेपासून ते सुमारे 5 वर्षापर्यंतच्या आतील कारखानदारांना हे अनुदान मिळणार आहे. जवळच्या महाराष्ट्र राज्यात वस्त्रोद्योग व्यवसायासाठी वीज दरात सवलती आहेत. या ठिकाणी वाढीव वीज बिल असल्यानं गेल्या 2 वर्षापासून सर्व घटक बंद आहेत. तसेच बिल थकीत असल्यानं काही कारखानदार मोठ्या अडचणीत आलेत. मात्र सध्या अनुदान मिळाल्यानं सर्वच कारखाने पुन्हा जोमाने सुरू होणार असून या प्रयत्नासाठी कारखानदारांना मोठा दिलासा मिळाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. KSSIDC जवळी पार्क उद्यमद्वार केगरिका संघ अध्यक्ष शरद जंगटे, मुकेश कुरणे, विजय इंगळे, दिगंबर कांबळे, रमेश गावारे, सूरज पवार, सागर मोरे, अमोल लाटणे, शंकरदादा पाटील, तन्वीर जाकीरदार, राहुल कांबळे, सतीश चिगरे, दर्शन चौगुले यांच्यासह कारखानदार उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.